काय करताय, काय चाललंय? त्या दिवशी मी तुमच्याबरोबर गप्पा मारायला आले. तुमच्याबरोबर गप्पा मारता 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 थोड्या वेळाने काय झाला, मला फोन आला. फोन आला, फोनवर फक्त मला काय म्हणायला लागली, हॅलो पहचान कोण. पाहिला ना तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत काय मला सांगितलंच नाही कोण आहे कोण आहे, काहीच नाही. पण मला आठवेना झाली ती माझी मैत्रीण होती कोण. आठवलं आठवलं मला. माझ्या एका मैत्रिणीला खूप मजा करायची सवय होती, खूप हसी मजा. मी किती टेन्शनमध्ये असले ना किंवा मला माझ्या मनासारखं एखादं काम नाही झालं, मग मी शांत बसायची आणि मग ती माझी मैत्रीण, एक मैत्रीण यायची मला आणि मग मला जी काही हसवायची ना तीच मैत्रीण असावी. पण मी काय करते, आत्ता मी तिला फोन करत नाही, मी तिला नंतर फोन करते. कारण एक एक मैत्रीण अशी असते. तशीच माझीसुद्धा इच्छा आहे की मी तुम्हाला लाईव्हवर येऊन परत मोठ्या वे व्हिडिओ काढताना येऊन तुमच्याबरोबर अशाच गप्पा माराव्यात. आणि तुम्ही जरी ट्रेसमध्ये असाल किंवा काहीही घराचे प्रॉब्लेम असतात, अशा वेळेस मी तुमच्यासोबत असावी आणि तुमच्याशी गप्पा माराव्यात आणि तुम्हीसुद्धा माझ्याशी छान छान गप्पा माराव्यात. आपण लाईव्हला आलो ना की गप्पा मारूया छान छान झालं. पण आता तोपर्यंत तुम्ही मला कमेंट्स करा की माझा व्हिडिओ आवडतात नाही आवडतात. काही लोक जास्त बघत नाहीत. माझ्या फ्रेंड्स, you tube family, मीच म्हणते की माझी you tube family, पण माझी you tube family मला साथ द्यायला पाहिजे. आता बघा मी साठ टक्के साठ सत्तर टक्के काम करते. आता मी तुमच्याशी बोलते, तुमच्याशी गप्पा मारते, तुमच्या संसारात कसं आहे, तुम्ही कशा आहात, तुमची मुलं बाळं कशी आहेत, ह्या गोष्टी विचारते मी. अशा काय म्हणतात त्याला, आता मी शेजारी गेले, दार ठोकून विचारायला गेले तर त्या माझ्यावर ढापकन चिडतील. अशा चिडतील ना, कारण त्या दुपारच्या वेळी झोपलेल्या असतात, झालं त्यांचे मिस्टर कामाला जाणारे असतात, अशा मैत्रिणी असतात. पण मी त्यांच्या घरी जाऊन ग दार ठोकून गप्पा मारणं म्हणल्यानंतर डोक्यात काय, डोक्याची मंडई करणे, तसं कशाला जावं. म्हणून मी काय केलं, लगेच यूट्यूब ओपन केलं, व्हिडिओ ओपन केला आणि म्हटलं चला आपल्या यूट्यूबवरच्या मैत्रिणींना त्यांच्या मनाला वाटेल तेव्हा त्या पाहतील, आपण आपला व्हिडिओ तयार करू. आणि मग मी तुमच्याशी गप्पा मारायला आले. तर ती मैत्रीण कोण आहे मला आठवलं आणि मी तिला फोन केला ना की आमच्या दोघींचा फोनची मजा तुम्हाला मी सांगेल. तर आता तुमच्या घरामध्ये कसं आहे हो तुमचे मिस्टर? आता मी काय कर मी काय केलं, कसे आहेत म्हणजे चांगले वगैरे दिसाय असं मला नाही विचारायचे. म्हणजे तुमचे मिस्टर तुम्हाला पेमेंट देतात का, तुमच्याशी छान बोलतात का, तुमची काळजी घेतात का, तुम्ही आजारी पडल्यानंतर तुम्हाला कशी आहेस, तुला काही बनवून देऊ का, तुला काही खायला बनवून देऊ का, असं विचारतात का, असं मला म्हणायचं आहे. आता तुमचे मिस्टर म्हणजे माझे भाऊ, बरोबर आहे, दाजी वगैरे म्हणणार नाही मी, भाऊच म्हणलेलं बरं आहे. तर असं विचारतात का, किंवा तुम्ही कधी म्हणल्या आज मला कंटाळा आला आहे खूप, मला कसं तरी होतं आहे, आज माझी काम करण्याची इच्छा नाही आहे किंवा सकाळी उठण्याची इच्छा नाही आहे, तर तुमचे मिस्टर म्हणतात का की ठीक आहे नको उठूस तू, मी करतो, असे तुमचे मिस्टर म्हणतात का? आमचा भाऊ बोलतो का, असं मला विचारायचं आहे. कारण काय आहे, आपण रोज रोज कामं करतो, रोज कामं करतो, रोज कामं करतो. सकाळी लवकर उठायचं, मुलांना आंघोळ्या घालायच्या, मुलांकडं लक्ष द्यायचं, त्यांची बॅग आवरून द्यायचं, त्यांचे व्यवस्थित त्यांना पाठवायचं, त्यांना खाऊ घालायचं. आणि ह्याच कामातून आपल्याला कधी कधीच खा कधीतरी कंटाळा येतो. पण आपण म्हणतो की रविवार असतो, रविवार असतो. काही रविवार नसतो, उलट रविवारी जबरदस्त काम असतं. मला तर वाटत नाही की रविवार म्हणल्यानंतर रविवार असतो, कधीच नाही. रविवार म्हणजे रविवारच असतो. रविवार म्हणजे विशेष थाळ्या असतात आपल्या, मेनू आपले वेगवेगळे असतात, ह्याची वेगळं, आज रविवार आहे मग आज हे बनवायचं, आज रविवार आहे मग मग ते बनवायचं. मग असे प्रत्येकाचे वेगवेगळे चोचले आपण पुरवण्यात अख्खा दिवस घालवतो. मग तो असा रविवार घेतो. म्हणतात ना की रविवारी सुट्टी असते, पण रविवारी आपली डबल ड्युटी असते, बरोबर आहे की नाही? डबल ड्युटी असते. हे प्रत्येकांचे काय असतात, आपण ह्यांना हे पाहिजे, ऑमलेट पाहिजे, कोणाला थालीपीठ पाहिजे, कोणाला इडली डोसा पाहिजे, कोणाला सूप पाहिजे, कोणाला ज्यूस पाहिजे. असे हे वेगवेगळे प्रकार त्यांना आपली you duty काय अशी डबल होते, ओ टी होतो आपला, ओ टी. पण ओ टी मिळतो का तुम्हाला? ओ टी कोणी नाही विचारसुद्धा करत नाहीत. आता हे सगळी ऑर्डर जर हॉटेलात गेलं, जर आपण पूर्ण फॅमिली हॉटेलामध्ये गेलं आणि ही पूर्ण ऑर्डर दिली, ऑमलेट द्या, ज्यूस द्या, थालीपीठ द्या, झालं इडली द्या, अशी ऑर्डर सोडली तर खिशातून किती पैसे जातात? विचार करा, विचार करा. बघताय ना दादा तुम्ही पण, मी हे तुमच्यासाठी पण आहे आणि छोट्या मुलांसाठी सुद्धा सांगते. ऑर्डर सोडतात निसा, मम्मीला ऑर्डर सोडतात, बायकोला सांगतात मला हे पाहिजे, हे नको आहे, मला तिखट नको, मला मिठाचं नको, मग हे नको. मग ही बायको, बाई माझ्या नवऱ्याला असं आवडतं, माझ्या नवऱ्याला तसं आवडतं, माझ्या मुलाला असं आवडतं. आणि ती अख्खा दिवस नवऱ्याची, मुलाची काळजी घेते आणि अशी केसं गेलेली असतात, अशी कशी तरी गाऊन घातलेली असते आणि त्या अवतारामध्ये ती इतकं प्रेमाने छान स्वयंपाक बनवते ना, तो स्वयंपाक बघून सगळे तृप्त होतात, अ अशी ढेकर देतात. आणि मग आपल्याला किती आनंद होतो. आपल्या मुलांनी, आपल्या मिस्टरांनी, आपल्या सासूबाईंनी, आपल्या आईंनी, आपले आणि त्यातल्या त्यात परत आपण जर का नवीन मेनू केला तर आपली पहिली इच्छा काय होते, आपल्या मैत्रिणीला, शेजारच्या मैत्रिणीला द्यावाच, खूप इच्छा होते, खूप. आणि त्यातल्या त्यात त्या मैत्रिणीने जर मला आपल्याला बोललं, बापरे काय बनवलं होतं गं तू, इतका सुंदर होता, बापरे तो किती प्रकार केलेलेस तू, इडली केलेली, डोसा केलेला, बापरे तुला एवढं जमलं. आणि मग तिने जे काही कौतुक केलेलं असतं ना, खरंच इतकं छान होतं, हॉटेलमध्ये सुद्धा नाही गं मिळत एवढं सुंदर होतं, असं बोलले ना ती, बापरे इतकं तृप्त होतं ना मन. कुणीतरी आपलं कौतुक केलं तर इतकं मन तृप्त होतं. पण ह्याची मला काय वाटतं, ह्या गोष्टीची सवय नाही लावून घ्यावी की प्रत्येक गोष्टीला आपल्या समोरच्या व्यक्तीने आपलं कौतुकच करायला पाहिजे. पण ही सवय घाणेरडी आहे असं मला वाटतं. तुम्हाला वाटतं का? वाटतं कौतुक केलं की चांगलं, पण नेहमी नेहमी काय कौतुक करून घ्यायची सवय नाही करून घ्यायची. ते काय म्हणतात, ते व्यसन लागलेलं असतं आपल्याला कौतुक करून घ्यायची. एखा एखाद्या मैत्रिणीने जर आपलं कौतुक नाही केलं, बाई तू हे खूप छान करतेस, तू तू खूप छान करतेस, तर आपल्याला आपण तिला लगेच नावं ठेवतो, लगेच दुसऱ्या मैत्रिणीला सांगतो, बघ ना अगं मी तिला हे केलं ना आणि मी तिला ते दिलं तरीसुद्धा ती मला काहीच कौतुक नाही केलं. येतो की नाही राग? नाही, राग नाही येऊ द्यायचा. कसे दुःख आलं की सुख येतं आणि सुख आलं की दुःख येतं, मग दोन्ही आपल्याला सहन करावं लागतं. आता आपण आपण संसार करतो, आता आपण संसार करताना किती दुःख येतात सांगा. कधी कधी चहा करून प्यायला साखर नसते घरात, साखर, चहा पावडर नसते, कधी कधी दूध नसतं, दूध, मग नुसतं पाणी ओतायचं, चहा पावडर टाकायची, साखर टाकायची आणि आपल्या मनाची तृप्तता भागवून घ्यायची. म्हणजे काय म्हणतात ना ते, ताकावरचं पाण्यावर भागवल्यासारखा प्रकार करतो आपण. पण आपण चहा पितोच पितोच, दूध असू नाही तर नसू. काय करायचं, आपल्याला काही सवय लागली, आडी अडचणीतून मार्ग काढायचा. म्हणून देवाने आपल्याला काय म्हणतात स्त्री जन्म दिलेला आहे. महिला ही इतकी अडीअडचणीतून मार्ग काढते ना, ते फक्त तिलाच माहीत असते आणि तिच्या डोक्यात बरोबर येत असतं त्यावेळेला की कसा मार्ग काढायचा. आपल्या नवऱ्याला काही टेन्शन असेल, आपल्या नवऱ्याच्या हातून एखादी प्रॉब्लेम झाला असेल तर आपण त्या नवऱ्याला समजावून सांगतो, ह्या गोष्टी अशा करा, त्या गोष्टी तशा करा, टेन्शन घेऊ नका, असं करू नका, तसं करू नका, असं आपण सांगत असतो. बरोबर आहे की नाही?
सांगायलाच पाहिजे, कारण तो आपला काय असतो, आपण त्यांची अर्धांगिनी असतो. आता ते आपल्याला समजतात की नाही ते माहीत नाही, ते माहीत नाही ते आपल्याला अर्धांगिनी समजतात की नाही, कारण आपलं तोंड जे काही चालू असतं, त्यांनी बाहेर ना आले आणि शूज इकडचे इकडं टाकले, सॉक्स इकडचा तिकडं टाकला, हातपाय तोंड धुतले आणि टॉवेल इकडचा तिकडं टाकला, तर आपली तळपायची आग मस्तकाला जाते. आपण लगेच आरडाओरड करतो. बाहेरून आलेत की नाही ते सुद्धा बघत नाही. आपण त्यांना म्हणतो काय ते जागच्या जागी ठेवा, कसंही फेकाफेकी करताय नुसतं, हे टॉवेल उचललं ते उच ते लगेच आपल्यावर चिडणार. पण त्यांनीच आल्या आल्या जर ठेवलं असतं, त्यांनी कामावरनं आले आणि आपण काही घरामध्ये गादी टाकून झोपलेला असतो का? नाही, आपणही काम करत असतो. आपल्या तर हाताला खंड नसतो, खंड. आता हे कोण सांगणार? त्यांनी विचार करायला पाहिजे. त्यांना वाटतं आम्हीच काम करतो आणि मग मुलं पण आल्यानंतर शाळेतनं इकडचं तिकडं टाकतात, तिकडचं इकडं, ह्या सगळ्या वस्तू टाकून झालं. अभ्यास करायला बसल्यानंतर तर पोरांचं विचारायलाच नको. हे नोटबुक तिकडं, तो पेन तिकडं, ती पेन्सिल तिकडं, ती गादीचं बेडशीट असं वाकडं तिकडं केलेलं झालं, तो बेड असा, ही खुर्ची अशी, हे सगळं असं मांडलं. आणि आपण जर बाहेरून आलो आपल्या घरामध्ये आणि हे सगळं असं दिसलं तर आपण काय करतो सांगा? किती किती जणांना सावरायचं? पोरांनी पण समजून घ्यायला पाहिजे ना, मुलांनी, की एकदम छोटे पण नसतात हो, आता गेले ना सातवी आठवीला नववीला मुलं गेले आता आपले, मग ते हुशार व्हायला पाहिजे ना. कारण शाळेत ह्या पण गोष्टी शिकवल्या जातात की घरामध्ये स्वच्छता ठेवायची, लगेचच्या लगेच जिथल्या तिथं काम करायचं. हा पेन उचलला लगेच कंपोस्टमध्ये टाकला, कंपोस्ट नीट ठेवली, कशाला आपल्याला काम नाही, आपल्याला वाढीव कामं वाढीव, आणि आपल्या कामाची तर गणती कुठं होतच नाही, होतच नाही. अशा कामं आहेत. बरं, मी तुम्हाला गप्पा मारायला आले होते, मीच एकटी गप्पा मारते. आता तुम्ही गप्पा माझ्याशी कधी मारा, कमेंट्स करून सांगा. मारत जा ना गप्पा, काही नाही बिघडत आहे. आपण लाईव्हला आलो ना तर खूप गप्पा मारूया. माझ्या लाईव्हला नक्की या, येणार आहे मी एक दोन दिवसामध्ये लाईव्हला येणार आहे. पण मी सांगते सत्तर टक्के सत्तर टक्के काम मी करते, सत्तर टक्के काम मी करते. ॲक्टिव्हिटी, बोलण्याची ॲक्शन, वेगवेगळे विषय झालं, हे मी कामं करते, ही कामं करते मी आणि तुमच्यासमोर येते. आणि तो विषय आवडतो आहे की नाही ते तुम्हालाच माहिती. माझे विषय तुम्हाला आवडतात की नाही ते माझ्या लाईकवरून समजतं, मला सबस्क्राईब झाले त्याच्यावरून समजतं, किंवा माझे व्हिडिओ तुम्ही पाहताय खूप पाहताय आणि त्याच्यावरून लाईक केलं की लगेच समजतं मला की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही आवडला ते, बरोबर आहे की नाही. तर मला असं वाटतं की मी काही वावगं काही बोलत नाही आहे, जे दैनंदिन जीवनातलं आहे तेच बोलते आणि ते तुम्हाला आवडणार. तर मी सत्तर टक्के काम करते तर तीस टक्के तुमच्याकडं आहे. जसं आता तुम्ही निवडणुकीला थांबलेले उमेदवारांना निवडून दिलं आणि त्या दिवशी मी ते स्वप्न पाहिलं आणि त्या स्वप्नावरचा एक व्हिडिओ पाहिला का तुम्ही? हो पाहिला त्या दिवशीचा व्हिडिओ? मी दोन भागामध्ये बघा, पहिला भाग पार्ट वन आणि पार्ट टू दोन व्हिडिओ काढले होते. तर पहिल्या भागामध्ये मध्येच मोबाईल जरा हँग झाला, त्याच्यामुळं तो विषय सोडला, त्याच्यामुळं मला दुसरा भाग बनवावा लागला, त्याच्यासाठी सॉरी. तर भाग दोन. आणि मग मी स्वप्नामध्ये, कारण काय आहे, आपण जे विचार करतो ना तेच आपल्या स्वप्नात दिसतं. आणि मग मी निवडणुकीतच सारखं मी प्रचाराला खूप फिरले, खूप फिरले, खूप फिरले, खूप फिरले, ते प्रचार केला खूप, प्रचारामध्ये नाचले एकदम गुलालाने हे झाले, तो पण व्हिडिओ मी टाकणार आहे तुमच्याकडे. आणि खूप मजा केली आणि निवडून आले. आणि मग मी त्या दिवशी रात्री येऊन झोपले तेव्हा ते मला स्वप्न पडलं, पहिला आणि दुसरा भाग, तो व्हिडिओ पण तुम्ही बघा आणि मला कमेंट्स करून सांगा की हा ताई बरोबर आहेस म्हणून. मी पैसे वाटले वगैरे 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 बोलले ना मी तुम्हाला, ते सगळं स्वप्नामध्ये होतं, म्हणून मी भाग दोन आणि भाग एक टाकला, नाहीतर पहिलाच भाग ठेवला असता मी तर तुम्हाला वाटलं असतं की बापरे हिच्याकडे एवढे पैसे आहेत, मग काय यूट्यूबवर करते ही, काय यूट्यूबवर येतेस, का मला सबस्क्राईब मागतेस, का मला लाईक मागतेस, असं तुम्हीच मला बोलल्या असत्या. म्हणून मी काय केलं, लगेच दुसरा भाग काढला, नाही तर तुमच्या मनात शंका, बाई हिच्या घरात घरभर पैसे होते, हे होतं ते होतं, तर कशाला सारखी येते मोबाईलवर आणि आमचं डोकं खाती की ये आम्हाला आणि सबस्क्राईब कर आणि लाईक कर, कशाला मागते भीक मागितलं तर, असं तुम्हीच मला म्हणल्या असत्या. म्हणून मी पटकन दुसरा भाग काढला, नाही तर गैरसमज झाला असता, हिच्याकडं घरभर पैसे होती, उमेदवार म्हणून थांबली आहे हां आणि निवडून द्या म्हणतीये, म्हणून मी तो दुसरा भाग काढला, दुसरं काही नाही. कसं खरं बोललेलं चांगलं असतं, नाही तर तुमच्या मनात बाई ही काही पण सोडतीये उगाचच असं पुड्या सोडतीये वगैरे वगैरे. कसं आहे आता आपण बायका किती पण म्हणलं आपण बाई मी तिच्याबद्दल नाही बोलणार तरी आपण बोलतोच, कारण तो आपल्या अंगात गुण भरलेला आहे, वरून आपल्याला देणगी मिळालेली आहे, जन्म झाल्या झाल्या लगेच ती देणगी आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळं जगामध्ये कुठंच सापडणार एक बाईसुद्धा सापडणार नाही की एका बाईने दुसऱ्या बाईला नाव ठेवलं अशी. द्या मला सांगा, आहे ना तुमच्याकडे बाई, आहे ना तुमच्याकडे बाई की त्या बाईने त्या बाईला नाव नाही ठेवलं? लगेच एका मला कमेंट्स करून सांगा की बाई मी कधीच नाही नाव ठेवलं, तू काय माझ्यावरती जबरदस्ती करतेस, तू काय मला विचारतेस, असं बोला ना कमेंट्समध्ये, डायरेक्ट बोला, मला कमेंट्स करून सांगा की काही बोलू नकोस हां, मी कोणाला नाव ठेवत नाही, असं मला बोला ना तुम्ही, बोला.
नाही बोलणार तुम्ही, नाही बोलणार, कारण अशी स्त्री थांबा सापडणारच नाही, कुठेच सापडणार नाही. बरं जाऊ द्या. आमचे बंधुराज तुमची काळजी घेतात का? आजारी पडल्यावर, डोकं दुखल्यावर किंवा कामाचा कंटाळा आल्यावर ते तुम्हाला हातभार लावतात का, ते मला सांगा. मला वाटतं करावंच लागणार त्यांना आपली काळजी. जर आपण झोपलो, आपली काळजी नाही केली, खातीन काय खातीन काय खातीन? छान झालं, मस्त केलंस, भाकरी भारी फुगली, चपाती भारी झाली, असं कोण देणार आहे ना? आपल्याशिवाय कोणी देत नसतं, बरोबर आहे ना? <laughs> काय बघतो रे? बरं, मला तुमच्याशी गप्पा मारून फार आवडला, पण मीच एकटीने गप्पा मारल्या. मग आता तुम्ही मला सांगा कमेंट्स करून, माझा व्हिडिओ आवडतोय नाही आवडतोय. पण हा तीस टक्क्याचा पॉईंट, तीस टक्के तुमच्याकडं आहेत असं समजा. मी निवडणुकीला थांबली आहे, यूट्यूबच्या निवडणुकीला मी थांबली आहे, यूट्यूबर बाई, आणि त्या यूट्यूबर बाईला निवडून द्यायचं माझ्या मैत्रिणी करणार आहेत, माझी यूट्यूब फॅमिली करणार आहे, मला निवडून द्यायचं काम. आणि तुम्ही मला ते तीस टक्के देणार आहात. मी सत्तर टक्के काम करते रात्र दिवस, रात्रीचे एक म्हणत नाही, दोन म्हणत नाही, तीन म्हणत नाही, बारा म्हणत नाही, फक्त मुलं पटकन झोपले ना की मी माझ्या कामाला लागते. खूप काम असत अहो, यूट्यूबवर यायचं ना साधी गोष्ट नाही. इतक्या साड्या आहेत, इतक्या हे आहेत ना, पण रोज एक साडी बदलायचं झालं ते काम करायचं. कारण काही मी मेकअप करून जर तुम्हाला दाखवत बसले तर मग माझे दुसरे कामं राहतात, कामाला जायचं लागतं. मग तिथून आल्यानंतर मग व्हिडिओ काढायचा, मग शॉर्ट्स व्हिडिओ काढायचे, मग व्हिडिओ पोस्ट करायचे, फोटो पोस्ट करायचे, परत व्हिडिओ काढायचे. आणि डोक्यामध्ये वेगवेगळे विषय घ्यावे लागतात की आज माझ्या मैत्रिणींना कुठला चांगला विषय द्यावा की त्यांना आवडेल, असा मला विषय बघावा लागतो. त्यानुसार खूप कामं करावी लागतात. तर काय करायचं मग? मला तीस टक्के देणार ना तुम्ही? देणार शंभर टक्के. माझा माझ्यावर जेवढा विश्वास नाही तेवढा माझ्या यूट्यूब फॅमिलीवर आहे, कारण आपण त्यांच्यासाठीच करतोय. आता मी जर यूट्यूबर नाही आले तुमची माझी ओळख झाली असती का? कसं आहे, ओळख काढावं लागतं. माणूस कसं आहे, आज आहे उद्या नाही, बरोबर आहे का नाही? आज आहे उद्या नाही. मग आपली ओळख असलेली बरं, बाई भारी व्हिडिओ काढत होती, खूप छान होती, असं तुम्ही म्हणणारच, मला शंभर टक्के म्हणणार. नाही म्हणताय? म्हणणार हो तुम्ही. चला, मला कामाला जायचं आहे, तयारी करते मी.